नमो बुद्धाय, जय भीम. मित्रहो, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर दीक्षाभूमी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्या ऐतिहासिक धम्मदीक्षा सोहळ्यात त्यांनी स्वतः व त्यांच्या अनुयायांना बावीस प्रतिज्ञा दिल्या. या बावीस प्रतिज्ञा केवळ धार्मिक घोषणा नसून त्या बुद्ध धम्माच्या मूलतत्वांशी प्रज्ञा, करुणा व समता घट्टपणे निगडीत आहेत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा त्या बुद्ध धम्माशी कशा संबंधित आहेत हे आपण या व्हिडिओमधून बघू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्म स्वीकारताना स्पष्ट सांगितले होते की बुद्ध धम्म हा ईश्वर पूजेचा धर्म नाही, तर मानवमुक्तीचा मार्ग आहे. त्यामुळे बावीस प्रतिज्ञा या केवळ धार्मिक घोषणा नसून हिंदू धर्मातील अंधश्रद्धा, जातीव्यवस्था, विषमता व कर्मकांड यांचा पूर्ण त्याग आणि बुद्ध धम्माच्या विवेकनिष्ठ, वैज्ञानिक व मानवी मूल्यांचा स्वीकार आहेत. बुद्ध धम्म तीन स्तंभांवर उभा आहे: प्रज्ञा, ज्ञान, विवेक, शील, नैतिक जीवन, करुणा व समता. बावीस प्रतिज्ञा या तिन्ही तत्वांचे आधुनिक सामाजिक रूप आहेत आणि तो पाच मुख्य तत्वांवर आधारित आहे. एक, दुःखाचे अस्तित्व. दोन, दुःखाचे कारण, तृष्णा, अज्ञान. तीन, दुःखाचा निरोध शक्य आहे. चार, अष्टांगिक मार्ग. पाच, समता, करुणा, प्रज्ञा.
आणि बावीस प्रतिज्ञा या याच तत्वांचे सामाजिक व नैतिक भाषांतर आहे. बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञाचा सविस्तर अर्थ असा आहे. प्रतिज्ञा एक ते पाच ईश्वरवाद व अवतारवादाचा निषेध करणाऱ्या आहेत. प्रतिज्ञा सहा कर्मकांडाचा निषेध. प्रतिज्ञा सात बुद्धाच्या आचरणाचा स्वीकार. प्रतिज्ञा आठ आणि नऊ समता व करुणा. प्रतिज्ञा दहा ते तेरा नैतिकता, पंचशील. प्रतिज्ञा चौदा व पंधरा अष्टांगिक मार्ग. प्रतिज्ञा सोळा आणि सतरा विवेक व मानवता. प्रतिज्ञा अठरा व एकोणीस सामाजिक क्रांती आणि प्रतिज्ञा वीस ते बावीस धम्मनिष्ठ जीवन व प्रचार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा व त्यांचे धम्माशी असलेले नाते ते असे. प्रतिज्ञा पहिली, मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना ईश्वर मानणार नाही. बुद्ध धम्म हा ईश्वरवाद नाकारतो, विवेक व अनुभवावर भर देतो. प्रतिज्ञा दुसरी, मी राम व कृष्ण यांना अवतार मानणार नाही. बुद्ध धम्मात अवतार संकल्पना अस्तित्वात नाही. प्रत्येकाने स्वतः प्रबोधन साधायचे असते. प्रतिज्ञा तिसरी, मी गौरी, गणपती इत्यादी देवतांची पूजा करणार नाही. तथागत बुद्धाने मूर्तीपूजा नाकारली आणि अंतर्मुख साधनेवर भर दिला. प्रतिज्ञा चौथी, मी ईश्वरावर विश्वास ठेवणार नाही. धम्मानुसार दुःखाचे कारण कर्म व अज्ञान आहे, ईश्वर नव्हे. प्रतिज्ञा पाचवी, मी बुद्धाला विष्णूचा अवतार मानणार नाही. तथागत बुद्ध हे मानव होते, देव वा प्रेषित नव्हते. हा बुद्ध धम्माचा मूलभूत सिद्धांत.
प्रतिज्ञा सहावी, मी श्राद्ध पिंडदान करणार नाही. बुद्ध धम्मात मृत्यूनंतरच्या कर्मकांडांना स्थान नाही. प्रतिज्ञा सातवी, मी बुद्धाच्या शिकवणीनुसार आचरण करीन. धम्मामध्ये आचरण केले जाते, केवळ पूजा नाही. प्रतिज्ञा आठवी, मी सर्व मानवांशी समानतेने वागेन. बुद्ध धम्माचा गाभा समता आहे. प्रतिज्ञा नववी, मी करुणा व प्रेमभाव ठेवीन. करुणा ही बुद्ध धम्माची आत्मा आहे. प्रतिज्ञा दहावी, मी चोरी करणार नाही. शील, नैतिकता, पंचशीलातील शील. प्रतिज्ञा अकरावी, मी खोटे बोलणार नाही. सम्यक वाणी, धम्मानुसार वाणी ही सम्यक असावी. प्रतिज्ञा बारावी, मी व्यभिचार करणार नाही. सम्यक आचरण, धम्मानुसार आचरण हे सम्यक असावे. प्रतिज्ञा तेरावी, मी नशा करणार नाही. सम्यक स्मृती व विवेकासाठी आवश्यक. प्रतिज्ञा चौदावी, मी बुद्ध धम्माचे पालन करीन. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नाचा स्वीकार. प्रतिज्ञा पंधरावी, मी सम्यक आचरणाचा मार्ग अनुसरीन. अष्टांगिक मार्गाचा स्वीकार. प्रतिज्ञा सोळावी, मी सर्व प्रकारच्या अंधश्रद्धा टाळीन. विवेकाने तपासून स्वीकार करावा. प्रतिज्ञा सतरावी, मी माणसाला माणूस म्हणून मानीन. जातीभेदाचा संपूर्ण निषेध. प्रतिज्ञा अठरावी, मी जुन्या हिंदू धर्मातील असमानतेचा त्याग करतो. बुद्ध धम्म हा सामाजिक क्रांतीचा मार्ग. प्रतिज्ञा एकोणीसावी, मी स्त्री पुरुष समानता मानीन. बुद्धाने स्त्रियांनाही संघात स्थान दिले. प्रतिज्ञा विसावी, मी बुद्ध, धम्म आणि संघ यांवर पूर्ण श्रद्धा ठेवीन. त्रिरत्नवंदना, धम्म आणि संघवंदना. प्रतिज्ञा एकविसावी, मी माझे जीवन बुद्ध धम्माच्या तत्वांवर घडवीन. धम्म म्हणजे जीवन पद्धती. प्रतिज्ञा बावीसावी, मी मानवमुक्तीसाठी बुद्ध धम्माचा प्रचार करीन. धम्मप्रसार म्हणजे करुणा व सामाजिक जबाबदारी.
मित्र हो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बावीस प्रतिज्ञा म्हणजे आधुनिक काळातील बुद्ध धम्माचे सामाजिक संविधान आहे. संविधानरूपी त्या बावीस प्रतिज्ञा अंधश्रद्धा नष्ट करतात, जातीव्यवस्था मोडून काढतात, मानवतेचा पाया घालतात, बुद्धाच्या मूळ धम्माला सामाजिक परिवर्तनाशी जोडतात. बाबासाहेबांच्या बावीस प्रतिज्ञा म्हणजे बुद्ध धम्माचे आधुनिक संविधान, गुलामगिरीतून मुक्तीचा जाहीरनामा, सामाजिक समतेचा जाहीर करार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, बुद्ध धम्म हा क्रांतीचा धर्म आहे. म्हणूनच बाबासाहेबांनी सांगितले, मी धर्मांतर केले नाही, मी मानव मुक्तीसाठी धम्म स्वीकारला. मित्र हो, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय इतरांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाया.